जिने शेतीचा शोध लावला ती या मोगी कंसारा माता, त्याचप्रमाणे समतेचा संदेश देणारे गौतम बुद्ध आणि आदिवासी क्रांतीवीर तंट्या मामा बिरसा मुंडा, खाजेसिंग नाईक, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्यासाठी समता आणि न्यायासाठी ज्यांनी संघर्ष केला महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाची आई सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक शाहू महाराज, या सर्व आणि आपल्याला ज्यांनी लोकशाही पद्धतीने ज्यांनी आपल्याला संविधान दिलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महामानवांना मी आज मानवंदना करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व उपस्थित ज्येष्ठ मार्गदर्शक आणि या 17व्या संघर्ष दिनानिमित्त या ठिकाणी आपण जमलेले सर्व माता भगिनी आणि बंधू, खऱ्या अर्थाने आपल्याला ज्या वेळेस आपण रस्त्यावरती उतरतो त्याच वेळेस आपल्याला न्याय मिळत असतो. ज्या वेळेस आपण एकीने लढलो त्याच वेळेस आपले प्रश्न काही ना काही प्रश्न सुटत असतात. अशा पद्धतीने आपण एकीने विचार करण्याचे एक ठिकाण जे 17वा संघर्ष दिवस या ठिकाणी आपण साजरी करतोय, या ठिकाणी लाल बावट्याचे विचार आपण सगळ्यांनी घेतले पाहिजेत आणि त्याप्रमाणे जर आपण चाललो तर आपण 100% यशस्वी होतो. तात्याभाऊ आणि नानभाऊ आणि जीभाऊ यांच्या बरोबर लागलो तर आपला विकास नाही, आपला विकासाचा मार्ग नाही. त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने लाल बावट्याच्या खांद्याला खांदा लावून जर आपण लढलो तर आपण 100% यशस्वी होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याप्रमाणे आपण शिकलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण चाललं पाहिजे, त्याप्रमाणे आपण संघटित झालो पाहिजे, अशा पद्धतीने हे केलं पाहिजे. आपण जे डिसेंबर महिन्यामध्ये 7/12ला जो काही प्रवास आपण केला, नंदुरबार ते मुंबई जो प्रवास आपण केला, जो महामोर्चा आपण काढला, त्या महामोर्चाचे फलित जे फडणवीसांनी आपल्याला लेखी दिलेलं होतं त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही.
त्याच्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. आणि तो मोठा संघर्ष उभा करण्यासाठी इथल्या प्रशासन व्यवस्था असेल किंवा फॉरेस्ट आलं असेल किंवा कोणी असेल, त्यांना आपल्याला धडा शिकवला लागेल, त्यांना आपल्याला धडा शिकवलाच लागेल. आणि जे आपण काय केलंय, आपण एवढा मोठा 432 किलोमीटरचा प्रवास करून सुद्धा आपल्याला न्याय मिळालेला नाही, त्याच्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. या इतर बोलतापांना बळी पडू नका. ही लाडकी जी काही योजना आहे ना, असं 2014 ला मोदी सरकारने काय सांगितलं होतं, तुमच्या खात्यामध्ये 15,000 रुपये टाकू, 15 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये टाके असं सांगितलं होतं. स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करणार असे सांगितलं होतं, पण 2014 सुद्धा गहाळ झाला, 19 उगवला तरी सुद्धा तुमच्या खात्यावर 15 रुपये आलेले नाहीत. ही फसवेगिरी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करतायत. काय करतायत? लाडकी योजना राबवण्याचा प्रयत्न करतायत. खरं पडेल का? 15 लाख आता महिन्याला 1500 रुपये. यांना बळी पडू नका. जे आम्ही कष्ट करतोय, जे आम्ही पिकवतोय, त्या पिकवलेल्या जे अनाज असेल किंवा कपाशी असेल किंवा सोयाबीन असेल, मका असेल, या सर्व भाव दिला गेला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे, तोच खरा आमचा अधिकार आहे. हे काय चुकीचे? काय सांगितलं गेलं की शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार. आदिवासी बांधवांचं आतापर्यंत कर्ज माफ केलंय का? अरे किती लोकांचं कर्ज माफ केलेलं नाही. यांना वेळोवेळी आपण जाब विचारतोय तरी सुद्धा हे कानामध्ये भोवळा टाकलेला आहे यांनी. त्याच्यासाठी मित्र, हे जे काही भाजप सरकार आहे, या सरकारला धडा शिकवण्यासाठी आपण आपली लढाई केलीच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला आपण ज्या काँग्रेसला जे काही आपण पाठिंबा जाहीर केलेला होता, तुमच्या सर्वांच्या मतीने, म्हणजे तुमच्या सर्वांच्या वतीने आपण यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला होता आणि त्याच पद्धतीने त्यांना निवडून सुद्धा आणलेलं आहे. आणि ते जर आपल्या आता उमेदवार आपण साक्री तालुक्यामध्ये उमेदवार देणार आहोत, त्यांनी जर टाळाटाळ केली, त्यांनी जर आपल्याला पाठिंबा दिला नाही, तर आपण त्यांना त्यांची जागा आपण दाखवणार आहे. त्यांचे किती आमदार पाडू यांचा भरोसा नाही. बागलाण असेल, धुळे असेल किंवा काय काय साक्री असेल, नवापूर असेल, नंदुरबार असेल, तुम्ही जे काय आम्हाला लेखी आश्वासन दिलेले आहे, त्यांची पूर्तता तुम्ही केली नाही तर तुम्हाला सुद्धा आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जे काही तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले, जे आपले भाऊ बहीण अजून जे घरी असतील त्यांना सुद्धा आपण सांगितलं गेलं पाहिजे. आपले विचार जे खऱ्या अर्थाने आपण न्यायासाठी लढणारे लोक आहोत. आपल्याला न्याय मिळेल तोपर्यंत आपली लढाई चालूच राहणार आहे. आपण म्हणतोय चालू से भाई चालू से, हमरी लढाई चालू से, तर त्याप्रमाणे आम्हाला न्याय मिळेपर्यंत आमची लढाई चालू राहणार आहे. परंतु आपण सर्व एकजुटीने राहिलो तर 100% आपण यशस्वी होणार आहे. जिथे जिथे आपला उमेदवार देणार त्या ठिकाणी तुमची ताकद पणाला लावायला पाहिजे. आणि जर तुम्ही असं केलं नाही तर जंगल जमीन आणि जी काही आपली आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. बिरसा मुंडा असेल, काजा नाईक असेल, पुंजा भील असेल, तंट्या मामा असेल, यांचे विचार आपण मनात घेऊन आपली लढाई पुढे नेऊया. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. सत्य की जय करतो.
बाबासा रक्त सांडायल तेन करता आपला अव कार्यक्रम लिहान पड. आणि तो रक्त सांडता नाही तर आम्ही बी बे जाताव आणि आम्ही पोई जाताव. तशा करान नाही. आपी लढनाव तर आपला जमीन राहीन, लढनाव नाही तर काहीच नाही, बोलाव नाही तर काहीच नाही. गांडा व बावा व बोलनाच पड. तर कोर्टा लिग्यात, औरंगाबाद लिग्यात, तरी आम्ही बेला नाही. आता कोणतरी ती आपले जामराणी पूर बोल राहिनेल. त्या बिचारा जमीन करा ना, तर ती सांगी राहिनी की बुवा आमा सार असे केसी, आमा सार त्या केसी. हा बया, जिथला केसी होईन ना, तिथला आपला सांगला. आणि लाल बावटान संगट मग उदाव. तर मार बी खाना पडा, गाय बी खाना पडा, आणि आख विरोधवाला साला बोलना पडा, आणि आख या लाट्या, कासना लाट्या सुद्धा मार खायला व्हायचं. अशा रक्त जायला त्याला जमीन, ज्याला हातला गट्टा, त्याला जमीनना पट्टा.
तर तेन करता आपला यम बी लढा करणा पडीन आणि इलेक्शन मग बी लढणा पडीन. आपी पक्का समजी लेवाना की बुवा गरीब न गांडा, तर आपली गाववर जर सरपंच राहना ना, तर पोलीसचा किंवा शिपाईना आणि वाचमनचा कुणीच चालत नाही. आम्हाला गावशी गावशी सरपंच बनाडीनला तर आम्हाला कोंडाईबारीना हवालदार होता का रेंजर होता ती मला समज नाही, सांगता नाही, पण सांगता काढू माहिती पडेल की बा कोंडाईबारीला या बुवा पोताला पोता पैसा. आमना माणूस सांगा की बा मानी स्वतःनी किंमत करस नाही तर आमनी जगनी जमीन काय किंमत करशील? आम्हा सब मोटरसायकल नाही, आम्हा सब भाडाला पैसा नाही, आम्ही काय येत नाही, आम्ही पेरणी करायना. अशा म्हणी सरपंच तवा आणि अशा म्हणी दाबाला खासदार आमदार निवडा तवा आपला सातबारा. तर आपी जर अशा विचार करायला जाऊस तर आपी तर खासदार आणि आमदार कंग निवडलं तर काही आपल्याला तर परशाव करायची गरज नाही. अशा आपी संकट तीर व्हायचं. आज आपी इथला व्हायचं. तर आपण खासदार आमदार निवडायला काही खोटी लागणार नाही, खोटी लागणार. तसे आपी एकच मन करा आणि आपली किंमत बोटनी कुणीच करू सकाव नाही. आपी बोटवरच मोठला व्हायचं. आणि लाडकी येऊच ना तर भाऊ त्या बाया पिराना टाकीने मना कागद नाही, मना आई नाही, मना ती नाही. तर अजून सुद्धा नाही वैराना तर 2 महिना त्या मुजत देतात. 2 महिना मुजत देता देता ना तर तो मुजत बिचारी जाईन, तर ते पैसा तो मोदीन गत दे का नाही दे? तर राहुल गांधी पक्का भारी बोल रायना, राहुल गांधी पक्का भारी बोल रायना. आणि आप कोणतरी सांग बुवा आपला संघटना कज बुवा काँग्रेस मत तशातला नाही होता. आपी काँग्रेसला मदत करता नाही तर आपली जमीन करता आपल्याला त्याला मदत देणं पडा. तर येन करता आपी आता इलेक्शन लढूस तर आपी जमीन कसूस. आज आपी लढूस सका आपला पुऱ्या खातील. मै साखरी मग का बोलणे की बुवा तुम्ही अशा लढाला आठ दंगा होणे तवण्या गोष्टी हा आणि टावर पप दंगा व्हायल्या तट तट मै सांगू, तुम्ही आम्हाला पहिला निरप करा, तर तुम्ही लढाले या. तुम्ही बायकोना कुक पुशी आणि आम्ही नवराना कुक पुशले जा, पण तुम्ही या टावर प या, जंगल मा आमनी जमीनवर या. अशी मै बोलणे, मला काय कोण शिकाणे लय बुवा. दंगा होत होत माणूसला अशा मन मै जा की बुवा आज आम्ही मरूच सका आमना पुऱ्या सुऱ्या करतील किंवा आमना नातूपंतू करतील. तव कार्यक्रम आपी मरू, पण आपला पुऱ्या बी कार्यक्रम करायला जुजो, तव आपला मार खाणार ना, रक्त सांडणार ना दिवस आपल्याला ध्यान राहील. इतलं बोलो, लाल सलाम, सत्ती की जय हो. चालू से.